I see paradise.
Hello everyone, कशात सर्व? तर आज आठ वाजता मी ब्लॉग स्टार्ट करतो, रात्रीच्या आठ वाजता. तर आज एक आम्ही चाललो आता सर्व फॅमिली ताईकडे. त्याचं कारण असं की आज आहे आमच्या म्हणजे ताईच्या मिस्टरांचा आज birthday. तर त्यानिमित्ताने एक म्हणजे आम्ही बरेच दिवस फॅमिली भेटलो पण नाही ड्यू टू कोविड. तर त्यामुळे आम्ही एक छोटासा गेट टुगेदर टाईप चाललो आहे. तर तुम्ही पण आमच्यासोबत असणार आहात. तर चला माझ्यासोबत. आता आपण आलो आहे ताईकडे. मी एकटा झालो आहे, बाकी पुढं आलेत लोक. आता बघू कोण कोण आलं आहे. तर आपण आलेलो आहे. हा बघा गोल्या, मोबाईलचा नाद, हा विघ्नेश.
फ्री फायर बादशाह आहे तो, फ्री फायर.
हॅलो,
काय जनगण मन सुरू आहे का?
कसं वाटतंय?
एकदम बरं वाटतंय. कोरोना आहे आपण.
तर हा तो हैवान ज्याला आपण नेहमी भेटतो. दोन दोन दिवस झाले आपण रोज भेटतोय.
डिसलाईक दे ना
आणि आता आलेलो आहे जस्ट. तर बघूया कसा होतोय.
birthday बॉय, birthday बॉयची मुलाखत घे.
birthday बॉयची मुलाखत केक कापल्यावर घेऊ आपण.
पाठव.
नमस्कार. ए नाही रे, तू बिंदास राहा रे, बिंदास राहा.
ए birthday बॉय, birthday बॉय आमचे. ए उद्या युट्यूबवर.
बिचारीचा वाढदिवस नाही झाला ना.
हे घ्या.
ए!
बाकी
पंखा लावा, पंखा लावा.
तर आता केक कटिंग झालेला आहे, आता जेवणाची तयारी चालू आहे. दाखवतो, इथे बटाट्याची भाजी, आमटी,
पोळ्यांची आमटी,
राईस, अजून काय आहे, हे काय आहे, पनीर चिल्ली आणि मटर पनीर,
चिल्ली पनीर, कोशिंबीर,
कोशिंबीर. तर आजचा गुरुवार असल्यामुळे व्हेज व्हेज पुरणपोळी पण आहे.
पुरणपोळी राहिली, पुरणपोळी आमची पुरणपोळी असं नाही करायचं. गेला पुरणपोळी.
birthday बॉय काय म्हणाल? birthday बॉय बर आहेत कुठे तुम्ही?
माणिकनगर जीवी एकशे चार.
येतील लोक घरी. सगळ्यांना भूक लागलेली आहे, सगळे बसलेत.
भाऊ तुमचे मित्र आले.
याला काय म्हणशील, जेवण बिवण जेवायचं आहे, भूक लागले की नाही तुला?
हो अरे काय प्रश्न विचारतो.
हा मग काय विचारणार?
भाऊंचा मित्र आला बा.
ए, माझा birthday आहे रे, माझा birthday.
ए दोन दोन हात.
तर इथं केक वाटप चालू आहे. हिरो
हाय
पुढं काय बोललं
हाय गाईस,
तो जयेश
मी राहिलो त्या.
आणि तो आमचा भूत.
Excuse me.
मला नको,
अरे फोटो नाही काढत. अच्छा व्हिडिओ ब्लॉग ब्लॉग.
मी नाही खात केक. हिरू काय सांगशील, पप्पांचा birthday तुझ्या,
हा पप्पाचा birthday.
क्रीम क्रीम आहे फक्त.
काय वाटतंय,
अरे बरं वाटतंय,
कसं वाटतंय? हा चांगला म्हणजे काय वाटतंय?
चांगलं वाटतंय.
तिकडे बघ,
काय कसं वाटतंय ब्लॉग मध्ये येऊन?
हाच तो पिक्चर त्याच्यात पिऊन आ.
आहे कुठे? तर आता जेवणाची वेळ झालेली आहे.
अरे
माझ्या बाजूला हा नेहमीप्रमाणे आहेत आणि इकडे
अड्डा नीट का, अड्डा नीट का.
दिग्नेश. तर असा जेवणाचा ताट आणि हा हिरो आमचा इकडे, हा जयेश, जयेशने सुरुवात केलेली आहे.
हा दिग्नेश, दिग्नेशने पहिलाच घास मटणाचा घेतला आहे.
तुम्हाला जेवण झाल्यावरच भेटतो.
हा आमचा हसमुख लाल बाबा. काय बोला.
तर आज आपल्या बाजूला birthday बॉय बसलेले आहेत.
विलास पाटील.
तर birthday बॉय विलास पाटील आपल्या बाजूला आहेत आणि आज त्यांनी नेमका गुरुवारच असा शे काय म्हणतात गुरुवारी ना birthday म्हणजे असं कधी बोलवत नाही का गुरुवार ना, तर मग खास आज गुरुवारी birthday आम्हाला बोलवला. हे भूषण काय ते चालू आहे लाईव्ह.
म्हणजे आजचा वार का निवडण्यात आला?
हा आजचा वार का निवडण्यात आला?
नाही नाही, असं असं काय ठराविक असं काही नाही आहे, पण आजचं काय डेट birthday गुरुवारी आली birthday डेट,
हा
मग आम्ही उद्या आले असतो.
त्याच्यामुळे आज गुरुवारी केलं. नाही, आपण पुन्हा करूया ना, असं असं थोडं आहे का एका ह्याच्याने झालं.
पुढच्या गुरुवारी बोलतात.
नाही नाही, पुढच्या गुरुवारी कशाला, आपण उद्या करूया वाटलं तर.
म्हणजे आम्ही उद्या येऊ शकतो का?
म्हणजे
लॉकडाऊन आहे, आपण birthday फ्रॉम होम केला असता आज, उद्या आलो असतो.
हा.
हा तर मग आज
नाही नाही, कसं आहे ना, ते वेळ काल मर्यादा सर्व असतं ना, त्याच्यामुळे आम्ही हा दिवस निवडलेला आहे. तुम्हाला जर नॉनव्हेजच खायचं असेल तर आपण शुक्रवारी मोठी पार्टी करूया.
हा म्हणजे हा मग उद्या शुक्रवार आहे.
मग करूया उद्या. चलो ढाबा, जय मल्हार.
तर आम्ही चलो चलो जय मल्हार जाते.
चलो जय मल्हार.
तर मग भूषण काय प्रश्न विचारशील?
तुझे केळ्याच्या भज्यांची रेसिपी कधी आणणार आहे?
अरे हो ते लय लोक विचारतात. केळी लावायला लागतील आता,
उत्तर दे ना.
केळी लावायला लागतील पहिले, मग रेसिपी येईल. तुला केळ्याच्या भजीची रेसिपी बघायची आहे का?
हो.
पण तू असा कॅमेऱ्यात बघून का ना बोलत, लाजतो का?
तो त्याची गर्लफ्रेंड आहे ना शाळेत, तिला लागतोय.
लाईक करा, शेअर करा,
केतकी, हे बघ तुझा हिरो.
सबस्क्राईब करा कोण बोलणार. आणि इकडे नव फोटो, हे युट्यूब ब्लॉग आहे कल का,
लाईक करा, लाईक.
ये ये कल का यूट्यूब ब्लॉग है तो
तुझं वय कमी दिसतो पण हे आहे पन्नास वर्षाचे.
ये आ, पीछे देखो, पीछे याद है आपको, याद होगा वो वही अभी बड़ा हो गया बच्चा.
हे पन्नास वर्षाचे आहे.
ए सगळ्यांनी बोला लाईक शेअर सबस्क्राईब.
Like, share, subscribe.
तर आज छोटासा birthday सेलिब्रेशन होता आणि सगळे मस्त धमाल मस्ती करत आहेत. तर सगळ्यांचं जेवण पण झालेलं आहे. तर आता व्लॉग आपण एंडकडे नेतोय. तर सगळ्यांनी लाईक शेअर तर सगळ्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब करा. Bye bye.
दोन दोन वेळा लाईक दाबा.